पाहताय TOP NEWS MARATHI. परळीमधील Mahadev Munde यांची हत्या होऊन आज एक वर्ष नऊ महिने नऊ दिवस झाले, पण अजून देखील या प्रकरणातले आरोपी मोकाट आहेत. एस आय टी नेमली आहे खरी, पण या एस आय टी मध्ये खरं तर इनऍक्टिव्हनेसच जास्त दिसतोय, ऍक्टिव्हनेस कुठंच दिसत नाहीये. कारण एस आय टी नेमून देखील अजूनही त्या एस आय टीच्या हालचाली काही दिसत नाहीयेत. मुळातच आरोपींची धडाधड नावं Mahadev Munde कुटुंबीय असेल, बाळा बांगर असतील, शिवराज बांगर असतील यांनी घेतलेली असून सुद्धा अजून देखील आरोपींना अटक होत नाही. मग याच दरम्यान अनेक जणांनी Mahadev Munde कुटुंबियांना भेटण्याचं सत्र सुरू केलं. आपल्याला आठवत असेल, सर्वात आधी सुरेश धस यांनी हा मुद्दा उचलून धरला, मग सुप्रिया सुळे यांनी देखील सतत या प्रकरणात लक्ष घातलं. आज तर त्यांनी थेट या ठिकाणी लोकसभेत देखील हा मुद्दा उपस्थित केला Mahadev Munde आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा. आणि आज स्वतः जर आपण पाहिलं तर हा मुद्दा लोकसभेपर्यंत जरी पोहोचला असला तरी याच्या आधी खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट घेतली होती. दरम्यानच्या काळामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांना भेटण्यासाठी सचिन खरात देखील जाऊन आले. स्वतः मनोज जरांगे पाटील एकशे चाळीस किलोमीटर अंतर पार करून अंतरवाली सराटीतून परळी येथे त्यांच्या घरी त्यांना भेट देऊन आले. करुणा मुंडे यांनी देखील त्यांची काल भेट घेतली. शिवाय त्या जोडीलाच आमदार रोहित पवार हे देखील त्यांना भेटून आले. आता एवढ्या सगळ्यांच्या भेटी झाल्यानंतर रोहित पवारांच्या भेटीत मात्र या प्रकरणातले आणखी काही नवीन धक्कादायक खुलासे बाहेर आलेले आहेत आणि याच खुलाशावर मी आता बोलणार आहे. खरं तर हा विषय ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या मुलाचा आहे. या मुलानं नेमकं Mahadev Munde यांच्या अंत्यविधीवेळी स्मशानभूमीत काय म्हटलं होतं याचाच उलगडा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी रोहित पवारांसमोर केलाय. काय म्हटलं होतं त्यानं? मी पप्पांच्या आरोपींना मारणार. Mahadev Munde यांच्या मुलानं स्मशानातच घेतलेली शपथ. आणि हे जेव्हा ज्ञानेश्वरी मुंडेंनी रोहित पवारांना सांगितलं तेव्हा रोहित पवार यांनी अक्षरशः काही वेळ पॉज घेतला आणि मग सांगितलं, अरे बाबा असं बोलू नको, तुला आईची काळजी करायची आहे, आईची काळजी घ्यायची आहे. त्यात त्या ठिकाणी त्यांचा मामा देखील उपस्थित होता, सतीश फड यांनी देखील सांगितलं की या मुलाच्या डोक्यात फक्त तेच शिरलंय, पप्पांना ज्यांनी मारलं त्यांचा बदला घ्यायचा. त्यावर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी सांगितलं की अलीकडे जी काही नावं आली किंवा वाल्मिक कराड असेल, गोट्या गित्त्या असेल, ही जी काही नावं आली ते आत्ता अलीकडचं झालं, त्याच्यावर तर मुलं बोलतातच आहेत की आम्ही एस पी नवनीत कावत यांच्यासारखं बनून मोठेपणी या आरोपींना मारणार म्हणून. पण माझ्या या धाकट्या मुलानं स्मशानातच शपथ घेतली होती की मी पप्पांच्या आरोपींना मारणार. आता त्याच्या डोक्यातनं ही बदल्याची भावना कशी काढायची यासाठी मला न्याय हवाय असं या माऊलींनी यावेळी स्पष्ट केलं. इव्हन त्यांनी एवढं देखील सांगितलं की मला तर माझ्या पतीचं म्हणजे त्यावेळी संपूर्ण शरीर देखील पाहता आलं नाही, केवळ त्यांचा चेहरा मला दाखवण्यात आला, बाकी संपूर्ण शरीर झाकलेलं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे, सतीश फड यांनी आतापर्यंत काय घडलंय याची सगळी माहिती रोहित पवार यांना दिली. यावेळी प्रत्यक्ष नेमकं काय घडलं होतं की कशावरून महादेव मुंडे यांची हत्या झाली याचा कयास देखील यावेळी सतीश फड यांनी लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी जी माहिती दिली रोहित पवार यांना ती अत्यंत महत्वाची. तर ती काय आहे अगदी बारकाईने ऐका. त्यांचे भाऊजी म्हणजे दाजी म्हणजे ज्ञानेश्वर मुंडे यांचे पती महादेव मुंडे हे प्लॉटिंगचा छोटा मोठा व्यवसाय करायचे, म्हणजे जमीन घ्यायची, खरेदी करायची आणि मग तिला चांगला भाव आला की ती विकून टाकायची. तर हा व्यवहार ते करत असायचे. आता वाल्मिक कराड याच्याच घराशेजारी अगदी पन्नास मीटर अंतरावर एक जमीन होती, ती आहे बारा गुंठ्याची जमीन. बघा म्हणजे एकर पण नाही, चाळीस गुंठ्याचं एकर असतो, बारा गुंठ्याची अवघी जमीन. आता या जमिनीचा व्यवहार त्यांचा सुरू झाला होता एका व्यक्तीशी, ज्या जमीन मालकाशी, ती ती जमीन त्यांना घ्यायची होती. त्यासाठी महादेव मुंडे यांनी त्यांना दहा लाख रुपये देखील दिले आणि इसार पावती आता फक्त राहिली होती, म्हणजे व्यवहार व्हायचा राहिला होता. आता ही जी रक्कम होती ती रक्कम देण्यासाठी ज्ञानेश्वरी मुंडे यांचे वडील महादेव मुंडे आणि ज्ञानेश्वरी मुंडे हे सगळे जाणार होते. पण त्यावेळी ज्ञानेश्वरी मुंडे यांचे वडील म्हणाले की बाबा आता गणपती आहे आमच्याकडे, त्यामुळे आता काही मला वेळ नाहीये, तर तुम्ही जाऊन या. मग त्यावेळी या महादेव मुंडेंनी त्यांचे मित्र आपल्या सोबत घेतले, ज्यांचं नाव आहे रामेश्वर चाटे. हे रामेश्वर चाटे बबन गित्ते यांचे मित्र, कारण की रामेश्वर चाटे बबन गित्ते यांचे मित्र, त्यामुळे त्यांचे व्यवहार वगैरे सगळे एकत्र असायचे. आता या प्रकरणात झालं असं की इसार पावती झालेली नव्हती, व्यवहार पंचवीस ऑक्टोबरला होणार होता, पण एकवीस ऑक्टोबरलाच म्हणजे त्याच्या आधी चार दिवसच महादेव मुंडे यांची निर्घृण हत्या केली. मग आता या जागेवर डोळा कुणाचा होता, तर या जागेवर वाल्मिक कराड याच्या मुलाचा, म्हणजे ज्याला भावड्या कराड म्हणतात, श्री कराड असं म्हणतात, त्याचा डोळा होता. आता त्याची तर स्वतःची ऐपत नाहीयेच ती एकट्याने तीन सव्वा दोन कोटीची कोटीची जमीन खरेदी करायची. त्यामुळं जी काही रक्कम Mahadev Munde यांनी त्या जमीन मालकाला दिली होती तर त्यानुसार इसार पावती ठरवली. मग या भावड्या कराडनं, या श्री कराडनं त्याच्या बापाला सांगितलं, म्हणजे वाल्याला सांगितलं, म्हणजे वाल्मिक कराडला सांगितलं, ती जमीन तुला मिळवून देतो असं वाल्मिक कराडनं म्हटलं. आता त्याला ती जमीन का पाहिजे होती, तर त्याला तिथं गोडाऊन टाकायचं होतं, काय फॅक्टरी दारूची काय असं त्यांच्या चर्चेतनं बाहेर येतंय, त्यासाठी गोडाऊनसाठी त्याला ती जागा पाहिजे होती. खरं तर या श्री कराडचे कारनामे आणखी वेगळे आहेत. सतीश फड यांनी दिलेली माहिती जी अशी आहे की याच्या आधीच म्हणजे Mahadev Munde म्हणजे त्यांचे भाऊजी किंवा दाजी यांना मारण्यापूर्वीच अठरा तारखेला या श्री कराडनं बबन गित्ते यांचे काही कार्यकर्ते मारले, त्यांना मारहाण केली. नंतर स्वप्नील पुजारी याला एकोणीस तारखेला मारहाण केली आणि एकवीस तारखेला Mahadev Munde यांची हत्या झाली. आता या प्रकरणात त्यांनी आणखी एक माहिती दिली आहे की प्रत्यक्ष हा श्री कराड Mahadev Munde यांना मारताना स्पॉटवर होता, प्रत्यक्ष. मग त्यावेळी रोहित पवारांनी विचारलं की बाबा पोलीस काय करत होते वगैरे, तर ते म्हणले परळीचे पोलीस तर यांचे नोकर, ते काय करणार, असं स्पष्टपणे त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलं. आता या सगळ्या प्रकारात जी जमीन होती ती त्या भावड्या कराडला म्हणजे वाल्याच्या पोराला पण पाहिजे होती आणि Mahadev Munde त्या जमिनीचा व्यवहार करणार होते. त्यामुळं त्या श्री कराड म्हणजे वाल्याच्या पोरामध्ये आणि Mahadev Munde यांच्यात थोडीफार किरकिर होत होती. ही किरकिर मुळातच वाल्याच्या कानावर या श्री कराडनंच घातली. आता इकडे जेव्हा या Mahadev मुंडेंना असं समजलं की बाबा आता काही आपलं या परळीमध्ये काही व्यवहाराचं काही लक्षण खरं नाही, त्यापेक्षा आपलं इथलं सगळं सोडूयात आणि आपलं लातूरला निघून जाऊयात, असं त्यांनी ओझरतं आपल्या पत्नीला म्हणजे ज्ञानेश्वरी मुंडे यांना सांगितलं होतं. का, कशासाठी? फक्त आपले एवढंच की व्यवहार काही इथे आता काही करणं अवघड झालंय, एवढंच फक्त त्यांना सांगितलं, आपण लातूरला निघून जाऊया. पण त्याच्या आधीच हा सगळा प्रकार घडला. नंतर आणखी सतीश फड म्हणजे Mahadev Munde यांचे मेहुणे म्हणजे ज्ञानेश्वरी मुंडे यांचे भाऊ यांनी माहिती दिली की हा श्री कराड आहे ना, हा परळीतली जी गांजा आहे, तस्करी आहे, सगळं जे काही चालतं गांजाचे सगळे जे काही प्रकार चालतात ते हा चालवतो आणि सगळे गर्दुल्ले याच्याकडे पडीक असतात आणि आता गांजा याच्या हातात आहे बोलल्यानंतर सगळे गर्दुल्ले याच्याच असणार. आता एवढी सगळी माहिती यावेळी सतीश फड यांनी रोहित पवार यांच्या कानावर घातली. इतकंच नव्हे तर त्यांनी क्लिअर केलं की एकूणच ही सगळी माहिती म्हणजे Mahadev Munde यांना कोणी मारलं हे पी I Sable यांना स्पष्ट माहिती आहे, कारण की पी I Sable यांना क्लिअर माहित होती की स्पॉटवर त्यावेळी कोण होतं.
त्यामुळं या प्रकरणामध्ये पी I Sable आणि I P S अधिकारी पंकज कुमावत यांना तपासासाठी आणण्यात यावं. आता एस I T मध्ये जर हे दोघं आले तर या तपासाला गती येईल असं त्यांनी यावेळी म्हटलं. आता अठरा एकोणीस वर्षांचा झाल्यानंतर मी माझ्या पप्पांना ज्यांनी मारलंय त्यांना मारणार अशी जर मुलं आताही म्हणत असतील तर मग काय करायचं, असं ज्ञानेश्वरी मुंडेंनी रोहित पवारांसमोर आपली कैफियत मांडली. त्यावर रोहित पवारांनी बाळांनो असं करू नका, आईची काळजी तुम्हालाच घ्यायची आहे असं म्हटलं. खरं तर एफ I R मध्ये नावच नाहीये कुणाचं, त्यामुळंच या प्रकरणात कुणाचं नाव घ्यायचं हा प्रश्न पडला होता. त्या काळात म्हणजे जेव्हा एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस महादेव मुंडेंची हत्या झाली, त्याच रात्री शवविच्छेदन म्हणजे पोस्टमार्टम देखील झालं, नंतर शवविच्छेदन अहवाल देखील आला. त्या अहवालात एक मांसाचा तुकडा त्यांच्या शरीरातला मिसिंग आहे हे आत्ता अगदी दीड पावणे दोन वर्षांनी कळालं. हे ज्ञानेश्वरी मुंडेंना बाळा बांगर यांनी जी माहिती बाहेर काढली त्याच्यामुळं कळालं. त्यामुळे तर आणखीच त्यांना त्यांच्या अंगाचा थरकाप झाला की आपण ज्या नवऱ्याचा किंवा आपल्या पतीचा ज्याच्यावर अंत्यसंस्कार झाले, अंत्यविधी झाला, त्यावेळी त्याच्या नरड्याच्या एका मांसाचा तुकडाच गायब झाला होता, तो मिसिंग होता आणि पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये देखील ते पुढे आलेलं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर मग ज्ञानेश्वरी मुंडे या प्रकरणात आणखी खोलवर जायला लागले. मग ती माहिती घेता घेता बरेचसे तपासी अधिकारी बदलत गेले. शेवटी नवनीत कावत यांची या ठिकाणी एस पी म्हणून नेमणूक झाली. संतोष देशमुख प्रकरण नेमकं घडलं होतं, ते ताजं होतं. आता त्यावेळी त्यांनी नवनीत कावत यांची गाठ घेतली, भेट घेतली. त्यावेळी नवनीत कावत यांनी तुम्ही या Parli पोलीस स्टेशनचे जे पी I Nachan आहेत त्यांना जाऊन भेटा, त्यांना व्हिजिट द्या. आता त्या त्या ठिकाणी गेल्या, Parli पोलीस स्टेशन मध्ये आत शिरणार त्याच वेळी गोविंद एलमाटे नावाचे कॉन्स्टेबल, त्यांनी त्यांना ऑलरेडी बाहेरच माहिती दिली. बंगल्यावरनं फोन आला आणि तपास थांबवला गेला. आता हे खरं आहे का, सत्य आहे का, हे जाणून घेण्यासाठी त्या आत गेल्या. तिथे पी I Nachan बसले होते आणि जेव्हा त्याच वेळी या संपूर्ण प्रकरणाचा तपास डीवायएसपी चोरमले यांच्याकडे, त्यावेळी ते चोरमले पण प्रत्यक्ष हजर होते, पी I Nachan पण होते आणि कॉन्स्टेबल गोविंद एलमाटे पण होते. तर गोविंद एलमाटे त्याच वेळी तिथं देखील ते वाक्य म्हणाले की बंगल्यावरनं फोन आला आणि तपास थांबला गेला. त्यावर पी I Nachan यांनी एक वक्तव्य केलं की आता या काही तपासातली, आता या प्रकरणातली कलम बदललेली आहेत, त्यामुळे आता तपास होऊ शकत नाही. आता हे सगळं ऐकल्यानंतर त्यांच्या डोक्यात एक वारं घुमायला लागलं ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या, की कुठला बंगला, कुणी फोन केला. मग त्यांनी तर्कवितर्क करायला सुरुवात केली, माहिती काढायला सुरुवात केली आणि नंतर लक्षात आलं आपल्या Parli तर एकच बंगला आहे धनंजय मुंडे साहेबांचा. आता तो बंगला चालवतोय म्हणजे कोणाचा बंगला, म्हणजे त्यांना असं म्हणायचं जगमित्र कार्यालय. जगमित्र कार्यालय तर या सगळ्या वाल्याच्या हातात होतं, त्या वाल्याच्या चा म्हणजे त्या बंगल्याच्या चाव्याच वाल्याच्या हातात होत्या. त्यामुळं या वाल्मिक कराडनेच फोन करून हा तपास थांबवला.
हे त्यांच्या फिट्ट डोक्यात बसलं आणि त्याच वेळी बाळा बांगरांनी देखील बॉम्ब टाकला. आता एवढं सगळं झाल्यानंतर मग मात्र त्यांनी ठामपणे सांगितले की मला एलमाटे यांनी हे सांगितलंच होतं. आता एवढं सगळं घडल्यानंतर सुद्धा माझं कुणीच ऐकत नाही, शेवटी त्या उपोषणाला बसल्या. आता आरोपी आम्ही लवकरात लवकर अटक करू असं आश्वासन का त्यांनी त्यांना दिलं, त्यांनी उपोषण सोडलं, तरी देखील त्याच्यात परत काही झालं नाही. बघता बघता वर्ष सरलं, दीड वर्ष सरलं. आता परत एकदा जेव्हा बाळा बांगर यांनी या सगळ्या गोष्टींवर खुलासा केला आणि एक एक मुद्दे बाहेर काढले, मग गोट्या गित्तेचा प्रताप असेल, आणखी वाल्या कराडचा प्रताप असेल, श्री कराडचं नाव घेतलं त्यानं, आणि मग हे सगळं झाल्यानंतर मात्र आता मात्र संपूर्ण कुटुंबानं आत्मदहन करण्याचा इशारा दिला. आपल्याला आठवतंय सोळा जुलैला ज्ञानेश्वरी मुंडे त्यांचं कुटुंब पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या परिसरात गेलं. त्या दिवशी त्यांना आत्मदहन करण्यास पोलिसांनी विरोध केला, झटापट झाली. शेवटी मात्र त्यांनी एसपींची भेट घेतल्यानंतर आपल्या जवळील असलेल्या विषाच्या द्रव पदार्थाचं सेवन केलं आणि त्यांनी विष प्राशन केलं. त्यावेळी देखील पोलिसांची तारांबळ उडाली, मग त्यांना जिल्हा रुग्णालयात ऍडमिट करण्यात आलं. एवढं सगळं घडल्यानंतर कुठे शासनाला जाग आली. मग काही आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर तर काही आमदारांनी सभागृहात आवाज उठवला. शेवटी मुख्यमंत्र्यांनी शेवटच्या दिवशी अठरा जुलैला याच्यावर निवेदन सादर केलं आणि या प्रकरणातील कुणीही आरोपी पाठीशी घालणार नाही असं म्हटलं. हे म्हटलं अठरा जुलैला, आजची तारीख आहे तीस जुलै, बारा जुलै झाले. काही झालंय का? बारा जुलैच्या या बारा दिवसांमध्ये एक घटना घडली, ती म्हणजे ज्ञानेश्वरी मुंडे यांच्यावर एकदा नाही दोनदा गुन्हे दाखल झाले. विष प्राशन केलं म्हणून डिस्चार्जही मिळाला नाही, तर तिसऱ्याच दिवशी त्यांच्यावर आत्महत्या केल्या प्रकरणाचा गुन्हा दाखल झाला. आणि त्यानंतर जे रास्ता रोको त्यांच्या सासर आणि माहेरच्यांनी केलं होतं Parli अंबाजोगाई महामार्गावर, त्या ठिकाणी वाहतुकीस अडथळा निर्माण केला म्हणून देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. त्याच वेळी पहिलाच गुन्हा दाखल झाला त्याच वेळी ज्ञानेश्वरी मुंडे म्हणाल्या होत्या की माझ्यावर गुन्हा कशाला दाखल केला, त्यापेक्षा माझा एन्काउंटर केला असता तर बरं झालं असतं, विषय क्लोज झाला असता. पण तरी देखील त्यांनी आता स्पष्टपणे म्हटलंय की आता लढायचं, आता उद्याच त्यांची मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांशी भेट होणार आहे आणि ते हे सगळं काही सांगणार आहेत. या सगळ्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांकडून ते जाणून देखील घेणार आहेत आणि जर वेळ मिळालाच तर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची देखील त्या भेट घेणार आहेत. आता या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर या आतापर्यंतच्या घडलेल्या घटनांवर जे बदल्याची भावना त्यांच्या मुलात निर्माण झाली ती वेगळीच. ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय का मिळत नाहीये, आरोपी का पकडले जात नाहीत यासाठी त्यांचा आंदोलनाचा पवित्रा वेगळाच. हे सगळं घडून देखील अजूनही आरोपी मोकाट आहेत. मग करायचं काय हा प्रश्न समोर येऊ लागला. आता तर एक तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी बीडमध्येच Mahadev Munde यांना न्याय मिळावा यासाठी सर्वधर्मीय सर्वपक्षीय बैठक बोलावलेली आहे. त्यात देखील आंदोलनाची पुढची जी काय रणनीती आहे ती ठरवली जाणार आहे. आता एवढं सगळं झाल्यानंतर मग मात्र रोहित पवारांनाच राहवलं नाही, त्यांनी थेट डायरेक्ट कावत साहेब यांनाच फोन केला. आता त्या ठिकाणी त्यांनी फोन केल्यानंतर त्यांचा जो संवाद झाला तो ऐकण्यासारखा. यावेळी एसपींना रोहित पवार म्हणाले, बाळा बांगर यांनी जो जबाब दिलेला आहे त्या जबाबात त्यांनी जी नावं घेतलेली आहेत आणि मुंडे कुटुंबीय जी नावं घेत आहेत, श्री कराड, वाल्मिक कराड, गोट्या गित्ते वगैरे, या सगळ्यांना आता अटक का होत नाहीये, त्यांच्यावर कारवाई का केली जात नाही? शिवाय जे परळीचे नाचण पी आय असं म्हणाले होते, कलम बदलली गेली, त्यांचे सीडीआर देखील काढले गेले पाहिजेत. आणि जे साबळे एलसीबीचे पी आय होते ते ऍक्टिव्ह होते, पण त्यांची बदली झालेली आहे आणि आताची एसआयटी जरा इनऍक्टिव्ह वाटते, त्यामुळं त्यामध्ये त्या साबळेंचा समावेश करा. शिवाय पंकज कुमावत म्हणून I P S दर्जाचे अधिकारी देखील आणा, त्यांच्या अध्यक्षतेखाली एसआयटी नेमा आणि या प्रकरणाचा तपास करा. जे बांगरांनी सांगितलं म्हणजे महादेव मुंडेंच्या नरड्याचा तुकडा काढला, मांसाचा तुकडा काढला, पीएम रिपोर्ट मधून देखील तो मिसिंग असं कळालं, डंप डाटा जे काही दीडशे फोन कॉल्स त्यामध्ये आहेत, जे काही नंबर्स आहेत त्यातून काही नावं पुढे आलेली आहेत. तर हे बाळा बांगर जे सांगतायत त्या बाळा बांगरांना या प्रकरणात माफीचा साक्षीदार करून ही केस सॉर्ट आउट करा असं स्वतः रोहित पवार यांनी सांगितलं. आता त्यावर जी काही एसपींनी उत्तरं दिली त्या उत्तरावर जी रोहित पवारांनी उत्तरं दिली ती अत्यंत महत्वाची आहेत. अजूनही एसपी, अजूनही नवनीत कावत या प्रकरणात परळीतून कोणतरी पुढे येईल आणि स्वतःहून बोलेल असं वाटतंय. त्यावर रोहित पवार म्हणाले, परळीत कुणीतरी पुढे येऊन बोलेल असं तुम्हाला वाटत असेल तर परळीला तुम्ही ओळखलंच नाही. एकतर ही गोरगरिबांची, सर्वसामान्यांची परळी आहे, ही प्रभू वैजनाथाची परळी आहे, लाखो लोक या ठिकाणी दर्शनाला येतात. पण आता इथं अशी परिस्थिती निर्माण झाली की ड्रग्ज घेणारे लोक जर त्यांना ड्रग्ज मिळत नसेल तर हजार रुपयासाठी सुद्धा एखाद्याचा खून करू शकतात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. चार टारक्यांमुळे परळीचं नाव बदनाम झालंय. त्यामुळं या सगळ्या प्रकरणात आता तुम्ही वैयक्तिक लक्ष घातलं पाहिजे आणि मुंडे कुटुंबियांची मागणी पूर्ण केली पाहिजे. आता त्यावर एसपींनी असं उत्तर दिलं की साबळेंची जर पोस्टिंग इथं करायची असेल तर तुम्हाला आयजींशी बोलावं लागेल. त्यावर रोहित पवारांनी हेही उत्तर दिलं, ठीक आहे मी आयजींशी बोलतो, पण या प्रकरणामध्ये कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी आता P I Sable, Pankaj Kumawat I P S दर्जाचे अधिकारी यांची नेमणूक व्हायला पाहिजे आणि ज्ञानेश्वरी मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे. कारण या प्रकरणात आता त्यांच्या मुलांच्या, बघितलं आपण किती छोटी छोटी लेकरं आहेत, तुम्ही स्वतःहून समोर बघताय सेकंड विंडो मध्ये फोटो त्यांचे, तर या सगळ्या Mahadev Munde प्रकरणामध्ये त्यांच्या मुलांच्या मनातून बदल्याची भावना काढायची असेल तर लवकरात लवकर हे आरोपी अटक होणं गरजेचं आहे आणि या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे, कारण की ह्यांनी जे नीच कृत्य केलंय हे माणुसकीला शोभणारं नाही. त्यामुळं मुलानं जी स्मशानात घेतलेली शपथ आहे ती शपथ आता कोणत्याही परिस्थितीत त्याच्या मनातून बाहेर काढायची असेल तर पहिल्यांदा पोलिसांनी शपथ घ्यायला पाहिजे की काय वाटेल ते झालू, वाटेल ते झालं तरी चालेल, पण या मुलाच्या वडिलांच्या मारेकऱ्यांना आम्ही अटक करणारच, त्यांना फासावर लटकवणारच. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.